परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन एकवीस मे. ध्यानातील साक्षित्वाची कला. ध्यानापूर्वी महान भागवतांचे, गुरुपरंपरेचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्मरण करून सद्गुरूंना वंदन करावे. त्यांनी सांगितलेला मंत्र म्हणावा. सोहम हे आलंबन घेऊन पाच दहा वेळा दीर्घ श्वसन करावे. त्यामुळे सर्व बाजूंनी बाह्य विषयांमध्ये फिरणारे मन एकाग्र शांत व्हायला मदत होते. त्यानंतर दोन भुवयांमध्ये म्हणजे चिदाकाशात मन अलगद स्थिर करण्याचा प्रयत्न करावा. कुठेही ताणतणाव येऊ देऊ नये. डोळे तिरके करून एखादी मूर्ती किंवा तत्सम काही बघण्याचा प्रयत्न करू नये, नाहीतर थोड्या वेळात डोके दुखण्याची शक्यता असते किंवा कधी एकदा डोळे उघडू असेही वाटू शकेल. त्यावेळी भ्रुकुटी मध्यात उठणाऱ्या विचारांकडे साक्षीत्वाने पाहण्याचा अभ्यास करावा. म्हणजेच एखादा विचार उठला तरी त्याकडे आपण अजिबात लक्षच देऊ नये. असे केले तर तो विचार दुसऱ्या विचाराला जन्मच देत नाही. जसे एखादे खट्याळ मूल जर मोठी माणसे बोलत असताना सारखे मध्ये मध्ये बोलू लागले तर त्याला धाक दाखवणे किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करणे हे दोन उपाय असतात. एकदा का आपल्याकडे कोणी लक्ष देत नाही म्हटले की ते जसे तिथून निघून जाते, तशा पद्धतीने हे मध्ये मध्ये खोड्या करणारे विचार असतात. त्यांच्याकडे साक्षीत्वाने दुर्लक्ष केले म्हणजे ते विचार नाहीसे होतात. साक्षीत्वात मात्र सावधानता अत्यंत आवश्यक आहे, कारण चिदाकाशात मन स्थिर होत असताना जे विचार किंवा विकार उठत असतात त्यांच्याशी आपण अगदी नकळत एकरूप होऊन जातो आणि बराच वेळ गेल्यावर लक्षात येते की एका पाठोपाठ एक येणाऱ्या विचारांबरोबर आपण सहजपणे वाहवत गेलो होतो. अत्यंत सावध राहून जर विचारांकडे पाहण्याचा प्रयत्न केला तर विचार मावळतात. जोपर्यंत अगदी कष्टाने निश्चयाने आपण सावध राहतो तोपर्यंत दुसरा विचार उठतच नाही. पण ही सावधानता अखंड टिकू शकत नाही. काही वेळानंतर नकळत त्यात थोडी ढिलाई येते.
असे झाले तरी अभ्यासाने साक्षीत्व टिकवून उठणाऱ्या विचारांच्या मागे न जाता त्यांच्याकडे पाहता येऊ लागते. हे जमू लागले की आणखी एक महत्त्वाची गोष्ट आपल्या लक्षात येते, ती म्हणजे एक विचार संपल्यावर लगेच दुसरा विचार त्या क्षणी निर्माण होत नाही. त्या दोन विचारांमध्ये क्षण दोन क्षण निर्विचार निस्तरंग अवस्था आहे. पुढे अतिशय नियमित व दीर्घकालीन अशा ध्यानाच्या बैठकीने ही निर्विचार स्थिती वाढू लागते. हा वृत्तीरहित काळ तुलनेने अधिक राहू लागला की आपण द्रष्टा दृश्य गगन याविण काही नुरावे भान अशी स्थिती होऊन जाते. यातील गगन म्हणजे वृत्तीरहित चिदाकाश. या ठिकाणी द्रष्टा हा स्वरूपामध्ये लीन होऊन जातो. याच स्थितीला स्वरूप स्थिती असे म्हणतात. या स्थितीमध्ये विचार संपून गेल्याने साक्षीत्वही लोप पावते. अर्थात कितीतरी काळ ध्यानामध्ये उत्कृष्ट प्रकारे साक्षीत्व साधल्यानंतर ही अवस्था लाभते. स्वरूपस्थितीला प्राप्त होणे हेच आपले ध्येय आहे. या स्वरूपस्थितीमध्ये अखंड रममाण होण्यासाठीच आपल्याला हा नरजन्म प्राप्त झाला आहे. तेव्हा प्रयत्नांमध्ये कुठेही कमी न पडता आपण ध्येयाच्या दिशेने झपाझप पावले टाकूयात. सद्गुरूंच्या अखंड बरसणाऱ्या कृपेने आणि आपल्या प्रयत्नांच्या पराकाष्ठेने या नरजन्माचे सार्थक करूयात. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.